छत्रपती संभाजीनगर. आगामी महापालिका निवडणुकांसाठी भाजपने स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. शिंदे गटासोबत युती होणार नाही, तसेच ठाकरे गटाशी कोणतेही संबंध ठेवले जाणार नाहीत, असे भाजपने स्पष्ट केले आहे. भाजपच्या मुंबई प्रदेश कार्यालयात झालेल्या बैठकीत महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आगामी निवडणुकीत भाजपचा महापौर करण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीत रिपब्लिकन पक्षाचे माजी नगरसेवक कैलास गायकवाड आणि रमेश जायभये यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप कार्यकर्त्यांमध्ये ठाकरे गटाशी संभाव्य युतीबाबत चर्चा सुरू झाल्याने अस्वस्थता आहे. 2019 नंतर भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसशी लढा दिला. शिंदे गटासोबत सत्तेत येऊनही अनेक कार्यकर्त्यांना अपेक्षित स्थान मिळालेले नाही, असे सांगितले जाते. भाजपने ठरवले आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवल्या जातील. पक्षाचा महापौर बनवण्यासाठी भाजप सर्व ताकदीनिशी प्रयत्न करेल, असे भाजप शहराध्यक्ष शिरीष बोराडकर यांनी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.